आज आपण गाजरापासून थोडीशी वेगळी रेसिपी करणार आहोत. तर इथं मी तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नाही थोडंसं अद्रक घेतली आहे, थोडंसं लसूण पण घेतलं आहे. कोथिंबीर पण आपल्याला घ्यायची आहे. मिरच्या आणि कोथिंबीर स्वच्छ धुवूनच घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि सगळं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता ही रेसिपी तव्यावरच करत आहोत आपण. तर तव्यामध्ये थोडंसं एक चमचा तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये हे वाटण आपल्याला टाकायचं आहे. तव्यावर केल्यावर खूप टेस्ट भारी येते, लोखंडी तव्यावर करू शकता. आता याच्यामध्ये थोडासा गरम मसाला आणि थोडंसं धने पावडर पण टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खूप मस्त होते, तुम्ही नक्की ट्राय करा. आपण ही गाजर चटणी बनवत आहोत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खायला खरंच खूप मस्त लागते, एकदा करून बघा. आता याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि दोन तीन मिनटं पाणी आटेपर्यंत छान शिजू द्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. आणि तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, खूप मस्त लागते, नक्की करून बघा.